हिंगोली जिल्ह्यामध्ये अ, जोरदार पाऊस झालेला आहे. मागील चार दिवसापासून अ, जोरदार होत असलेल्या पावसामुळं पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मी सध्या उभा आहे पोटा खुर्द या गावाच्या शिवारामध्ये. या ठिकाणचे शेतकरी आहेत जे सकाळी सकाळी शेतामध्ये किती नुकसान झालेलं आहे अ, याची अ, पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. मी तर शेतामध्ये नुकसानाची पाहणी करा करायला तुझ्या शेताचा फेरफटका मारायला, काय नुकसान झालंय शेतात, किती अ, लागवड केली होती पिराची?
तीन एकर सोयाबीन होतं, पूर्ण वाहून गेले.
हं.
हळदही होती, हळदही गेली वाहून.
बरं.
ऊस सगळा आडवा पडला आहे.
हं.
हा. शासनानं आता आम्हाला तात्काळ तात्काळ पंचनामा करून आम्हाला ताबडतोब नुकसान भरपाई द्यावं.
बरं, किती खर्च आला हे पिकं सगळे जोपासताना आता?
आता हे जोपासताना आम्हाला तीन एकराला कमी कमी एक लाख रुपये खर्च येते सोयाबीनला बी.
बरं.
हां.
दादा, किती शेती आहे, नुकसान काय काय?
तीन एकर शेती आहे सर मला.
हं.
पण अ, कसं आहे, आजच्या बदलत्या वातावरणानुसार सगळेच पीक पिकं मी घेतो. त्यामध्ये सोयाबीन आलं, कापूस आलं, ऊस आला, हळद आली.
हं.
पण अ, <clears throat> ऊसाचा जर विचार केला, शेतकरी किंवा बाकीचे सगळेच लोक म्हणतात की ऊसाचं नुकसान होत नाही, पण आजची अशी कंडिशन आहे की ऊस पूर्णतः झोपलाय. आ, ऊसाची जर एवढी नुकसान असेल तर बाकीच्या पिकाची किती नुकसान असेल?
सगळ्यात दमदार पीक आहे, मजबूत म्हणतो.
हां, सगळ्यात मजबूत पीक असून याचं एवढं नुकसान झालंय तर बाकीच्या पिकाचं किती नुकसान झालं असेल?
हं. हं. हं.
एवढंच मी सांगेल की बाकीचे पिकं मी सांगू शकत नाही एवढं नुकसान झालेलं आहे.
बापू, काय काय नुकसान झालं, किती आहे शेती?
मला तीन ते साडेतीन एकर जमीन आहे आणि त्यामध्ये सोयाबीन, हळद हे पिकं असतात.
हं.
आणि सर्वस्व सांगायचं म्हणजे या चार दिवसातच नाही, पंधरा ऑगस्टपासून पाणी जी सुरुवात आहे त्या पाण्याची सुरुवात झालेली आहे आणि दररोज मुसळधार पाणी आहे, पूर पाणी ओढ्या नाल्याला चालू आहे.
हं.
त्याच्यामुळं बरीचशी शिवारातली नुकसान झालेली आहे. म्हणून सरकारने या नुकसानीची भरपाई द्यावी, कारण प्रत्येकाला या काळामध्ये आता हा थोडासा खर्चाच्या बाबतीत बी खर्चाच्या बाबतीत बी तंगीचा हिसाब असते दरवर्षीप्रमाणे आणि निंदन रुकत नाही, फवारणी रुकत नाही, मशागत रुकत नाही.
सणासुद सणासुदीचा काळ आहे. हं.
ह्या सर्व खर्च करून सुद्धा या महिन्यामध्ये जे नुकसान झाले ते पाठीमागं अकरा महिने जे मेहनत केली त्याची पूर्ण मेहनतीची भरपाई याच्यामध्ये घातलेली असती.
हं. हं.
म्हणून एवढं शासनाला म्हणणं आहे की जे हे नुकसान झाले सर्व शेतकऱ्याचं, त्यांनी पंचनामा करून वेळोवेळी येऊन याची खात्री घ्यावी, कारण पूर परिस्थिती दररोज आहे, प्रत्येकाच्या शेतात दररोज पाणी आहे आणि पूर्ण सोयाबीन, हळदी, ठिबक सिंचन जे पण आहे ते पण सऱ्यासगट तुटून गेलेले.
हां. सगळं साहित्य वाहून गेलं. काय काय नुकसान झाले तुमच्या भागामध्ये?
काही जणांच्या गायी गेल्यात वाहून, काही जणांचे टोटल टोटल कापूस तर टोटलच गेला एरियामधला आणि सोयाबीन बी काही राहिलं नाही.
हं. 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 हं.
अं, हळदीचे टोटल जे ह- हळद आज कन कंद कर- करत होती, आज हळद बी टोटल गेलेली आहे.
हं. हं, हं.
अं, एक दोन अं, सोयाबीनले एक पंधरा वीस दिवसामध्ये आता काढायला येत होतं, पण काहीच नाही, फवारण्या झाल्या त्याला, सगळं झालं, अं, कोळपण झालं वगैरे सगळं झालं, पण काय करतात, टोटलच सोयाबीन गेलं हो.
सोयाबीनची काय अवस्था होती, कधीपर्यंत काढण्याला येणार? हं. बर.
आणि कापसाचं तर काहीच राहिलं नाही. कापूस तर मुळापासूनच गेला. चार पाच जणांच्या जवळपास गाई, काही जणांची एक मज वाहूनच गेली.
वाहून गेला. बर, कसं आहे सणासुदीचे दिवस, कसं काय?
कायचा सण आणि कायचा सूद आला साहेब. सगळं शेतकऱ्यावर, आमचं शेतीवर सगळं अवलंबून असतंय आणि सगळं निसर्गानं सगळं आमचं आता हातातोंडाला आलेला घास गेलेला आहे.
हम्म. बर.
त्याच्यासाठी आम्हाला शासनानं जराशी मदत करावं किंवा कर्जमाफीचं सुद्धा एक आश्वासन द्यावं. आता हे ओढ्या नाल्याला कुठे रस्ते नाहीत, कुठं पूल नाही, तर त्याच्यासाठी.
बर, कोणकोणत्या पिकाचं नुकसान झालं तुमच्या शेतातलं?
पीक आता सध्या आता सगळं सोयाबीनच गेलेलं आहे. सोयाबीन होतं, कापूस होतं, तीन एकर आमच्याकडे जमीन आहे.
बरं.
आता लेकरायला शिकवायचं काय, खायचं वर्षभर, याच्यासाठी थोडं शासनानं आमच्याकडे लक्ष द्यायला बघायला पाहिजे.
तर हे अ, शेतकरी आहेत, सोयाबीनचं अतोनात नुकसान झालंय, सणासुदीचे दिवस आहेत. जे सोयाबीन कापूस पीक आता काही दिवसामध्ये हाती लागणार होतो, तो शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास या पावसाने हिरावलेला आहे. अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळं सरकारने जे कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करावं, नुकसानीचे पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी आता शेतकरी करू लागले आहेत. Madhav Dipke, ABP Majha, Pota Khurd, Hingoli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.